हाय फ्रेंड्स, Jyoti'srecipemarathi तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे रव्याचे लाडू कसे बनवायचे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाकातील रवा लाडू आपण बनवणार आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा किती मस्त असे रवा लाडू झालेले आहेत. चला मस्त असं बनवूया आपण आता. मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चम्मच साजूक तूप घालून घेऊया. बघा, मी इथे साजूक तूप घालून घेतलेला आहे. आता इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे, तो घालून घेते. आपल्याला छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला गॅसच्या आच जे असते ते मंद आचेवरती आपण हे भाजून घेणार आहे. मस्त असं बघा, आपल्याला रवा मंद आचेवरतीच असा भाजून घ्यायचा आहे. छान असा आपण एकसारखा हलवत भाजून घेणार आहे रवा. आपल्याला जास्त लाल करायचा नाही, फक्त छान असा भाजला गेला पाहिजे, कलर बदलावायचा नाही आपल्याला. रव्याचे लाडू खूप छान बनतात, पाकातलं आपण बनवत आहे. तर बघा आपण छान असं आपण हे भाजून घ्यायचं आहे रवा. एक 4 ते 5 मी छान मिनिटं असे भाजून घेतलेला आहे रवा. इथे बघा 10 ते 12 मिनिट झालेले आहेत आणि रवा आपला छान असा भाजला गेला आहे. आता आपण पाक करायला घ्यायचा आहे. आता हे उतरवून घेऊया, हे ठेवायचं आहे. तर आता यामध्ये मी ज्या कपाने रवा घेतलेला होता तोच कप वापरून मी 1 कप साखर घेतलेली आहे, बघू शकताय, ते घालून घ्यायचे आहे. आणि अर्ध्या कपाला थोडा कप पाणी, म्हणजे 3/4 कप पाणी आपण घालून घेणार आहे यामध्ये. आणि छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे.
हे आपण एकसारखं हलवत सारखं विरघळून घ्यायचे आहे साखर. बघा, इथे साखर विरघळलेली आहे. आता आपण गॅस बारीक करून पाक बनवून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त कडक पाक करायचा नाही, एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. आपण मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. पाक कडक झाला, 2-3 तारी पाक झालेला असेल तर आपले लाडू खूप कठीण होतात, वळता सुद्धा येणार नाहीत. जर तुमचे मिश्रण जर पूर्णपणे घट्ट झाले असेल तर तुम्ही एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता, पाक जर कडक झालेला असेल तर. आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमच दूध घालून तुम्ही छान असे लाडू बनवू शकता. बघा, इथे मी 15 ते 20 मिनिट छान असा आपण पाक बनवून घेतलेला आहे. तर पाक आपला तयार झाला आहे. ते चेक कसं करायचं, तर असं तुमच्याकडे जे काही आहे त्याच्यावरती असा पाक घ्यायचा, छान असा गार करायचा आणि नंतर मग चेक करायचं. गरम असेल तर पाक आलाय की नाही हे समजणार नाही बघा, पण थोडासा थंड झाल्यानंतर लगेच समजून येईल की तो पाक बनला आहे की नाही. तर बघा, पूर्णपणे थंड झाल्यानंतर समजते की पाक तयार झालेला आहे. एक तारेचा आपल्याला पाक हवा आहे. बघा, मी इथे दाखवते तुम्हाला दिसते. बघा, एक तारे पाक आपल्याला आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा चेक करू शकता. आता पाकामध्ये आपण वेलची पूड घालून घेणार आहे. वेलची पूड घातलेली आहे. तुम्ही यामध्ये केशर सुद्धा घालू शकता. छान मिक्स करूया. केसर असेल तर केसर सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. ड्रायफ्रूट सुद्धा मिक्स करू शकता तुम्ही यामध्ये. आता मी इथे भाजलेला रवा घालून घेत आहे. छान असा आपल्याला रवा यामध्ये घालून घेतलेला आहे. बघा, गॅस बंद केलेला आहे. आणि आपल्याला हा रवा आणि पाक छान असा थंड होऊन द्यायचा आहे. मस्त असा आपला लाडू आपण एक अर्धा ते 1 तासाने बांधायला घेणार आहे. बघूयात अर्ध्या तासानंतर.
बघा ते घट्ट झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि थंड झाल्यानंतर लाडू वळायला घेऊ. बघा इथे अर्ध्या तासानंतर आपलं पीठ किती घट्ट असं झालेलं आहे, छान असं मोकळं सुद्धा झालेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू बांधून घेऊया. छान असा लाडू आपण वळून घेऊया. बघा किती मस्त असा लाडू वळत आहे. बघा बघा किती मस्त असा लाडू बांधून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आता सर्व आता लाडू बांधून घेऊया. बघा इथे लाडू सर्व बनवून तयार झालेले आहेत आपले, बघू शकताय किती मस्त असा लाडू, मऊसूत असा लाडू आपला खुसखुशीत असा तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा.